जिल्ह्यात यापुढे हेल्मेट सक्ती, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचा मिरजेत सूतोवाच. मिरजेत शांतता कमिटीच्या बैठकीत हेल्मेट सक्तीबाबत जनजागृती करून लवकरच जिल्ह्यात निर्णय. मिरज शहरात आगामी सण उत्सव जयंतीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या नेतृत्वाखाली शांतता कमिटीची बैठक मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आली. यावेळी नागपूर घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी उपाययोजना करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. तसेच सध्या अपघाताचे वाढते प्रमाण आणि केवळ हेल्मेट नसल्याने वाढलेली मृत्यूची संख्या यामुळे जिल्ह्यात हेल्मेट सक्ती लागू करण्याचे सूतोवाच अधीक्षक संदीप घुगे यांनी केले आहे. तत्पूर्वी हेल्मेटचा वापर सुरुवातीला पोलीस प्रशासनाकडून केला जाणार आहे. यासाठी वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. सांगली मिरजेत हेल्मेट सक्तीबाबत नागरिकातून जनजागृती करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. शहरात सिग्नल व्यवस्थेबद्दल महानगरपालिका यांच्यासोबत विचारविनिमय सुरू असून शहरातील सिग्नल व्यवस्था लवकरच चालू करण्यात येऊन वाहतुकीची समस्या दूर करण्यात येईल. शिवाय महापालिका प्रशासनासोबत पोलीस प्रशासन चर्चा आणि त्यातून निर्णय घेऊन शहरात महत्त्वाच्या ठिकाणी CCTV बसवण्याबाबत निर्णय होऊ शकतो. शिवाय ज्या ठिकाणी CCTV बंद आहेत त्या कार्यान्वित करून शहरातील विविध हालचालींवर लक्ष ठेवण्यात येईल असे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी माहिती दिली.
जे आता आगामी काळामध्ये आपल्याकडं सण उत्सव आहेत, त्याचबरोबर बलिदान मास हा पण आपल्याकडं कार्यक्रम चालू आहेत. तर त्या दृष्टिकोनातून सांगली जिल्हा पोलीस सर्व तयारीनिशी आहे. सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आणि SDPOंच्या लेवलवर आपण रूट मार्च, त्याचबरोबर शांतता समिती यांचं आयोजन केलेलं आहे. सर्व नागरिकांना या आपल्या माध्यमातून मी आव्हान करतो की आपण आगामी काळामध्ये जातीय सलोखा टिकवायचा आहे. कोणत्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. पोलीस विभागाने दिलेल्या सूचनांचं आपण पालन करा आणि जिल्हा प्रशासनाला आपण सहकार्य करा. सांगली आणि मिरज याकरिता जे सरकारी CCTV कॅमेरे आहेत त्या सर्वांची दुरुस्ती करून घेण्यात येत आहे. बऱ्यापैकी सर्व कॅमेरे आता कार्यान्वित आहेत आणि त्या कॅमेऱ्यांच्या मदतीने पोलीस विभागसुद्धा सर्व हालचालींवर लक्ष ठेवून आहे. कुठेही काही अनुचित प्रकार घडल्यास किंवा तशी शक्यता असल्यास पोलीस विभाग तात्काळ त्या ठिकाणी रिस्पॉन्ड करेल आणि निश्चितच या फुटेजचा वापर उपयोग भविष्यामध्ये पोलीस विभागाला खूप चांगल्या पद्धतीनं करता येईल. आता महानगरपालिकेकडून सिग्नल बसवण्याची किंवा ती कार्यान्वित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच आपल्या शहरामध्ये नवीन 6 ठिकाणी सिग्नल यंत्रणा उभी राहील आणि त्याचबरोबर जे हेल्मेट सक्तीऐवजी हेल्मेट हे कायद्यानुसार वापरणं हे बंधनकारक आहे. जी लोक हेल्मेट वापरणार नाहीत त्यांच्यावर आम्ही कायद्यानुसार कारवाई पण करणार आहोत. आणि माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी पुन्हा एकदा नम्र आव्हान आहे की आपण स्वतः स्वतःच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी आणि आपल्यावर कोणत्याही प्रकारे पोलीस विभागानं चुकीची कारवाई केली असं समज न बाळगता हेल्मेट वापरा आणि प्रशासनाला सहकार्य करा.